आष्टा नगरपालिका मतदार राड्यानंतर स्ट्रॉंग रूमची पाहणी, कार्यकर्त्यांचा गोंधळ, जयंत पाटलांची मोठी मागणी. नगरपालिकांसाठी घेण्यात आलेल्या एका निवडणूक प्रक्रियेतील निकालाच्या दोन तारखांवरून वाद झाल्यावर हे प्रकरण न्यायालयात दाखल करण्यात आले होते. त्यामुळे नागपूर खंडपीठाच्या निर्देशानंतर राज्यात झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निकालांची तारीख एकवीस डिसेंबर करण्यात आली आहे. मात्र SANGLI जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर मोठ्या संख्येनं मतदार, कार्यकर्ते, पदाधिकारी जमलेले असून झालेलं मतदान आणि निवडणूक आयोगाच्या यादीवरील नोंदीत तफावत असल्याचं सगळ्यांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते तथा आमदार जयंत पाटील यांनी आष्टा येथे जाऊन स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. कोर्टाच्या निर्णयामुळे तब्बल अठरा दिवस ईव्हीएम मतदान पेट्या सांभाळून ठेवणं, तेथील सुरक्षा व्यवस्थेचं चोख बंदोबस्त करणं हे जिल्हा प्रशासन, निवडणूक आयोग, पोलिसांपुढे मोठं आव्हान आहे. आणि त्यातच SANGLI जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले होते. काल झालेल्या आष्टा नगर परिषदेमधील मतदानात आणि प्रशासनाने जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप मतदार आणि आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रशासनाने रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ झाल्याचा आरोपही आष्टा शहर विकास आघाडीच्या लोकांनी केला आहे. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते तथा आमदार जयंत पाटील हे SANGLI जिल्ह्यातील आष्टामध्ये पोहोचले असून त्यांनी ईव्हीएम आणि मतदान आकडेवारी संदर्भात आढावा घेतला आणि यावेळी आष्टा येथील मतदान प्रक्रियेनंतर ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवले आहेत त्या स्ट्रॉंग रूममध्ये जाऊन पाटील यांनी पाहणी करत सुरक्षेसंदर्भात माहिती घेतली आहे.
याच्या अगोदर निवडणूक आयोगाने सुद्धा संकेत दिलेले होते, तरी सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झाला. याच्या अगोदर त्यांनी काळजी घेणं गरजेचं होतं का नाही? कारण प्रशासनाचे हलगर्जीपणा आहे का असं वाटतं आपल्याला?
हलगर्जीपणा खालच्या स्तरावर झालेला आहे, पण त्यात जे तलाठी आहेत त्यांनी टाईप करताना मिस्टेक केली. त्यांचं म्हणणं आहे की एक्सेल शीटमध्ये फीड करताना वेगळा फॉर्म्युला लावण्यात आला, त्यामुळं ते मत मतदान वाढत गेलं. पण सगळीकडे वाढलेलं नाही, एके ठिकाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं ते म्हणतायत ते आर्ग्युमेंट किती आम्ही स्वीकारायचं याला मला वाटतं आम्हाला मर्यादा आहेत. पण त्यांचं म्हणणं काही असलं, टायपिंग मिस्टेक असली तरी इथल्या अपर तहसीलदारांनी जी आता आकडेवारी दिलेली आहे ती आम्हाला मतदान झालेल्या संध्याकाळी जी आकडेवारी मिळाली त्याला टॅली होते. म्हणून आता हे आम्ही आंदोलन आमच्या सगळ्या का म्हणजे आमच्या फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेच कार्यकर्ते नाही आहेत, इथं अपक्षांना फार चिंता आहे, अपक्ष देखील आलेले आहेत आणि ज्यांना वाटतंय की शंभर टक्के आपलाच विजय ह्या हेराफेरीत होणार आहे त्यातले कोण आलेले नाही. <laughs> त्यामुळे तुम्ही हा फरक लक्षात घ्यावा असं माझी विनंती आहे. शिंदे सेना आलेत का? eknathshinde साहेबांनाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही याच्याबद्दल खात्री वाटत नाही, त्यामुळे तेही आलेले आहेत. त्यामुळं कोणताही पारदर्शीपणाने ही प्रक्रिया पार पाडावी. आम्ही नेहमीच प्रशासनाला सहकार्य करणारे माझे सहकारी आहेत, कोणी आतताईपणा करत नाही. पण आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे आत गेल्यावर पोलिसांनी त्यांना उचलून बाहेर काढलं. त्यांना जरा गोड बोलून जरा बाहेर काढलं असतं, त्यांचा राग जरा शांत केला असता तर कदाचित पुढचे प्रसंग टळले असते. पण तिथं नियम लावण्याच्या पेक्षा गैरसमज समजावून सांगण्याची गरज होती. आम्ही सम आज म्हणतोय गैरसमज आहे, ज्या दिवशी मतपेट्या उघडतील त्यावेळी आमचा गैरसमज खरा ठरू नये एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना.
आपण स्ट्रॉंग रूम
आणि आमची अपेक्षा आहे की जे उमेदवार भानामती जादूटोणात गुंतलेले आहेत त्यांच्यावर निवडणूक आयोगानेही कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर या इथल्या पोलिसांनी देखील कारवाई केली पाहिजे.
साहेब, रात्री सीसीटीव्ही चालू होते का नव्हते? तुम्ही आज जाऊन पाहणी केलं, काय केलं नेमकं?
आपण स्ट्रॉंग रूमची पाहणी केला, काय आढळलं आपल्याला?
चालू आतले आतले चालू होते आतले चालू होते. आमचे काही प्रतिनिधींनी जाऊन तपासले तर रात्री आत गेलेल्या सी सी टी व्हीमध्ये कुठेही काही हालचाल अजून दिसत नाही. पण हा वीस दिवसाचा हे आहे, हे काय वन डे मॅच नाही आहे, वीस दिवसाची मॅच आहे. त्यामुळे वीस दिवसात काही होऊ नये अशी आम्ही प्रार्थना करतो. आता काय करणार?
राज्यात राज्यात तीन ते चार ठिकाणी असाच आपला इथे जसा प्रकार घडला तसा.
Bureau report, S B N Marathi, Ashta.